नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आपली खूपच दिवसांनी भेट होते आहे. तर हो, काही दिवस मला वेळच मिळाला नाही व्हिडिओ बनवायला, पण तुमच्या सगळ्यांसाठी आज मी एक खास व्हिडिओ घेऊन आलेली आहे, आपली शिकवणी क्रमांक 40. मैत्रिणींनो, तुमची सगळ्यांची दिवाळी छानच गेली असेल. सगळ्यांनी वेगवेगळ्या मोत्याच्या रांगोळ्यांनी आपले घर डेकोरेट केले असेल, काहींनी आपला बिझनेस केला असेल मोत्यांच्या रांगोळ्यांनी. तर आपण आता छान सुरुवात करूया आपल्या नवीन व्हिडिओपासनं. आणि त्याआधी मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे. माझ्याकडे आहे हे एक Muurdhaja natural oil. हे ऑइल नाशिकमध्ये स्वतः घरी बनवले जाते. हे घरी बनवलेले ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे. यामध्ये कुठल्याही केमिकलचा वापर केलेला नाही आहे. आणि या तेलाची अशी वैशिष्ट्ये आहे की ज्यांना कोणाला कोंडा होतोय, त्यांचे केस खूप प्रमाणात गळत आहेत किंवा असे खूप रुक्ष होत आहेत केस, अशा सगळ्यांसाठी हे तेल अगदी बेस्ट आणि उत्तम सोल्युशन आहे. आणि शिवाय हे तेल आयुर्वेदिक असल्यामुळे ह्या तेलाचा कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट तुम्हाला होणार नाही. ह्या तेलामध्ये ब्राह्मी, आवळा, त्यानंतर कडी लिंबाची पानं, त्याचप्रमाणे जास्वंद, गुलाबाची, गावठी गुलाबाची पानं, ह्या सगळ्याचा वापर ह्या तेलामध्ये केलेला आहे. हे तेल जर तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे आणि बऱ्याच मैत्रिणींकडे माझा व्हॉट्सअप नंबर ऑलरेडी आहे, त्यांनी मला संपर्क व्हॉट्सअपवर केला तरीही चालेल. त्याचप्रमाणे हे तेल ज्यांचे आहे त्यांचाही नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही त्यांनाच डिरेक्टली कॉल किंवा मेसेज केला तरीही चालेल. हे तेल तुम्हाला तुमच्या कुठल्याही सिटीमध्ये तुम्हाला कुरिअर केले जाईल आणि तुम्हाला कुठेही अवेलेबल होईल. हे तेल 100, 200 आणि 500 ml मध्ये अवेलेबल आहे. तर मैत्रिणींनो, ज्यांना कोणाला केस गळतीचा किंवा कोंडाचा वगैरे असे भरपूर इश्यूज असतील त्यांनी हे तेल नक्की वापरून बघा. माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे. मला स्वतःला 3 महिन्यांपासून केस गळतीचा खूप प्रॉब्लेम होता, तर आता माझी केस गळती पूर्णपणे थांबलेली आहे आणि मला स्वच्छ निरोगी असे केस माझे आता आहेत. तर चला आता आपण सुरुवात करूया आपल्या 40व्या व्हिडिओला. आज आपण मोत्याचा हा ओम कसा करायचा हे बघणार आहोत. यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे हे आपण बघून घेऊया. मी यासाठी 5 नंबरचे पांढरे मोती घेतलेले आहेत आणि लाल मोती घेतले आहेत. 7 नंबरची सुई, 40 नंबरचा धागा आणि कात्री घेतलेली आहे धागा कट करण्यासाठी. तुम्हाला जर हा ओम लहान हवा असेल तर तुम्ही 4 नंबरच्या मोत्यांमध्ये बनवलं तरीही चालेल आणि यापेक्षा मोठा हवा असेल तर 6 नंबरच्या मोत्यांमध्ये बनवलं तरीही चालेल. मी यामध्ये गुलाबी आणि मोती रंगाचा वापर केलेला आहे आणि आता तुम्हाला पांढऱ्या रंगात शिकवणार आहे. तुम्हाला हव्या त्या रंगामध्ये तुम्ही हा ओम बनवू शकता. चला तर आपण सुरुवात करूया हा ओम बनवायचा कसा. सुरुवातीला आपल्याला 4 पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. 1, 2, 3, 4. 4 पांढरे मोती घालून घेतलेले आहेत.
आणि सगळ्यात पहिला जो मोती आपण इथे घातलेला आहे या मोत्यातून आपल्याला उलट दिशेने सुई बाहेर काढायची आहे. अशा प्रकारे आपला राऊंड इथे एक तयार झालेला आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही या प्रत्येक राऊंडमधनं एक एकदा सुई बाहेर काढून घ्यायची, म्हणजे धागा फिरवून घ्यायचा, म्हणजे आपल्या जे ओमची डिझाईन आहे ती व्यवस्थित अशी घट्ट बसेल. मी फक्त आता प्रत्येक मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे याच्या खाली 3 मोती इन्सर्ट करायचे आहेत. 1, 2, 3. 3 मोती मी इथे इन्सर्ट केलेले आहेत आणि ज्या मोत्यातून आपली सुई धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं आपण परत सुई बाहेर काढणार आहोत. आता आपल्याला ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे, त्यासाठी मी आधी ह्या शेजारच्या मोत्यातनं सुई बाहेर काढली आणि परत ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली. आता इथे पण आपल्याला 3 पांढरे मोती घालून इथे एक राऊंड तयार करायचा आहे. इथे जसे मी 2 राऊंड तयार केलेले आहे तसे एकाखाली एक आपल्याला 8 राऊंड तयार करायचे. म्हणजे हे 2 झाले, अजून खाली 6 राऊंड तयार करून 8 राऊंडची एक पट्टी तुम्हीही तयार करून घ्या, मीही तयार करून घेते. तर इथे मी 8 राऊंडची पट्टी तयार करून घेतलेली आहे. म्हणजे इथे आपला पहिला जो कॉलम आहे तो पूर्ण झालेला आहे. दुसऱ्या कॉलममध्ये आपण सुरुवात करताना आपण वरून खाली करत आलो, त्यामुळे आता आपला धागा खालच्या दिशेने आहे. आता आपण खालून वरती असं करत जाणार आहोत. आता हा जो खालचा कॉर्नरचा मोती आहे यातनं मी आधी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. इथे आपल्याला धाग्यामध्ये परत 3 पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. 3 पांढरे मोती मी घालून घेतलेले आहेत आणि ज्या मोत्यातनं धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं आणि त्याच्या पुढच्या मोत्यातनं दोन्ही मोत्यातनं एकाच वेळेला मी सुई बाहेर काढून घेतली आहे. यानंतर आता आपल्याकडे 2 मोती असल्यामुळे धाग्यामध्ये आता आपण 2च मोती घेणार आहोत पांढरे, आणि हा खालचा मोती आणि ज्या मोत्यातनं सुई धागा बाहेर निघालेला आहे अशा 2 मोत्यातनं आणि त्याच्या पुढच्या एका पांढऱ्या मोत्यातनं अशा टोटल 3 मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. ही विण तुम्हाला माहिती आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच माझा हा व्हिडिओ बघत असाल तर माझे बेसिक व्हिडिओ म्हणजे शिकवणी क्रमांक 1 किंवा लेसन क्रमांक 1 पासून सगळे व्हिडिओ बघा, तुम्हाला ही विण करायला अगदी सोपी जाईल. यानंतर आपल्याला धाग्यामध्ये 2 लाल कलरचे मोती घालून घ्यायचे आहेत.
2 लाल कलरचे मोती घेतले. इथे सुद्धा 1, 2 आणि 3 अशा 3 मोत्यांमधनं सुई बाहेर काढायची आहे. आता पुढच्या स्टेपपासून मी फक्त 3 मोत्यातनं सुई बाहेर काढायची हेच वाक्य सांगणार आहे. तुम्ही 3 मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायचा. पुढे आपल्याला धाग्यामध्ये 2 पांढरे मोती घालायचे आहेत आणि 3 मोत्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. पुढच्या स्टेपमध्ये सुद्धा 2 पांढरे मोती घालायचे आहेत आणि 3 मोत्यातनं सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आता ह्या स्टेपमध्ये एक पांढरा मोती घ्यायचा आहे धाग्यामध्ये आणि एक लाल मोती घ्यायचा आहे. एक पांढरा आणि एक लाल मोती घेतला आहे मी आणि 3 मोत्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. याच्या पुढच्या स्टेपमध्ये आपल्याला हे दोनही इथे पण पांढरा आणि इथे पण पांढरा अशा प्रकारे मी 2 पांढरे मोती घालून घेते. 3 मोत्यातनं पुढच्या दिशेने सुई बाहेर काढते. परत 2 पांढरे मोती घेते. या दोनच मोत्यांमधनं सुई बाहेर काढते. आता आपला इथे दुसरा कॉलम जो आहे तो तयार झालेला आहे. आपल्याला तिसऱ्या कॉलमला आपण आता वरून खाली अशी सुरुवात करणार आहोत. तर आता मी ह्या मोत्यातनं आणि त्यानंतर ह्या खालच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेते. आता इथे सुद्धा आपल्याला पांढरा राऊंड हवा आहे, त्यामुळे धाग्यामध्ये मी 3 पांढरे मोती घालून घेते आणि 1 आणि 2 अशा 2 मोत्यांमधनं सुई मी खालच्या दिशेने बाहेर काढून घेते. पुढच्या स्टेपमध्ये आपल्याला धाग्यामध्ये 2 लाल मोती घालून घ्यायचे आहेत. 2 लाल मोती मी घालून घेतलेले आहेत आणि 3 मोत्यांमधनं खालच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता परत पुढच्या स्टेपमध्ये 2 पांढरे मोती घालायचे आहेत धाग्यामध्ये आणि 3 मोत्यांमधनं सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. यानंतर परत धाग्यामध्ये 2 पांढरे मोती घालायचे आहेत आणि 3 मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. परत पुढच्या स्टेपसाठी 2 पांढरे मोती घालायचे आहेत. 3 मोत्यांमधनं सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. या पुढच्या स्टेपमध्ये एक लाल मोती घ्यायचा आहे आपल्याला आणि एक पांढरा मोती घ्यायचा आहे आणि 3 मोत्यांमधनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. याच्या पुढच्या स्टेपमध्ये एक पांढरा मोती घ्यायचा आहे आणि एक लाल मोती घ्यायचा आहे आणि 3 मोत्यांमधनं सुई बाहेर काढायची आहे. आता शेवटच्या स्टेपसाठी 2 पांढरे मोती घ्यायचे आहेत धाग्यामध्ये आणि ह्या दोनच मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता इथे माझा धागा संपत आला आहे, त्यामुळे धागा मी इथे फिरवून घेऊन गाठ मारते आणि दुसरा धागा घेते. आता आपल्याला खालून वरती अशी सुरुवात करायची आहे. आता आपण चौथ्या कॉलमला सुरुवात करत आहोत आणि त्यासाठी मी आता खालून वरती अशा प्रकारे करत जाणार आहे. इथून मी सुई बाहेर काढलेली आहे या कॉर्नरच्या मोत्यातनं. आता आपल्याला धाग्यामध्ये एक लाल मोती घ्यायचा आहे आणि 2 पांढरे मोती घ्यायचे आहेत, एक लाल आणि 2 पांढरे, आणि हा एक लाल आणि पुढचा हा एक पांढरा आणि पुढचा लाल अशा 2 मोत्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आता याच्या पुढच्या स्टेपमध्ये एक पांढरा मोती घ्यायचा आणि एक लाल मोती घ्यायचा आहे आणि 3 मोत्यांमधनं सुई बाहेर काढायची आहे. आता धाग्यात 2 पांढरे मोती घ्यायचे आहेत, 3 मोत्यातनं सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची. आता आपल्याला 2 लाल मोती घ्यायचे आहेत आणि वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची. पुढच्या स्टेपमध्ये एक पांढरा मोती घ्यायचा आहे आणि एक लाल मोती घ्यायचा आहे आणि 3 मोत्यातनं सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची. इथे आपल्याला एक पूर्ण पांढरा राऊंड करायचा आहे, त्यामुळे धाग्यामध्ये 2 पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत आणि 3 मोत्यातनं सुई मी बाहेर काढते.
इथे आता आपल्याला धाग्यामध्ये 2 लाल मोती घ्यायचे आहेत आणि 3 मोत्यातनं सुई आपण बाहेर काढणार आहोत. शेवटच्या स्टेपला आपल्याला धाग्यामध्ये 2 पांढरे मोती घालायचे आहेत आणि ह्या दोनच मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. इथे आपला चौथा जो रो आहे तो पूर्ण झालेला आहे. पाचव्या रोसाठी आपण वरून खाली अशी सुरुवात करणार आहोत. त्यासाठी मी या वरच्या मोत्यातनं आधी सुई बाहेर काढून घेते आणि यानंतर हा जो खालचा मोती आहे यातनं सुई बाहेर काढून घेते. आता आपण पाचव्या लाईनला सुरुवात करत आहोत, तर वरून खालच्या दिशेने अशी आपण सुरुवात करणार आहोत. आता धाग्यामध्ये आपण 3 पांढरे मोती घालून घेऊयात. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ फास्ट वाटत असेल तर तुम्ही तीन डॉट्स असतात त्याच्यावर क्लिक करून स्पीड सेक्शनमध्ये जाऊन स्पीड कमीही करू शकतात, म्हणजे तुम्हाला माझा हा व्हिडिओ अजून स्लो पण दिसू शकतो. आता आपण ह्या पांढऱ्या मोत्यातनं आणि पुढच्या लाल मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढून घेऊयात. पुढच्या स्टेपमध्ये आपल्याला एक लाल मोती घालायचा आहे आणि एक पांढरा मोती घालायचा आहे, एक लाल आणि एक पांढरा, आणि हा पांढरा, लाल आणि पांढरा अशा 3 मोत्यातनं सुई मी बाहेर काढून घेते. पुढच्या स्टेपमध्ये आपल्याला 2 लाल मोती घालायचे आहेत आणि हा लाल, पांढरा आणि लाल अशा 3 मोत्यातनं सुई मी खालच्या दिशेने बाहेर काढून घेते. आता आपल्याला धाग्यात 2 पांढरे मोती घालायचे आहेत आणि ह्या 2 लाल मोत्यातनं आणि त्याच्या पुढच्या एका लाल मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. परत पुढच्या स्टेपमध्ये 2 लाल मोती घ्यायचे आहेत, 3 मोत्यातनं सुई बाहेर काढून घेते. परत पुढच्या स्टेपमध्ये सुद्धा 2 लाल मोती घालायचे आहेत, 3 मोत्यातनं सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. या स्टेपमध्ये 2 पांढरे मोती घालायचे आहेत आपल्याला, 1 2, आणि ह्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. आता इथे आपल्याला 2 पांढरे मोती घालून शेवटचा जो राऊंड आहे तो पूर्ण करायचा आहे. या कॉर्नरच्या मोत्यातनं इथल्या तुम्ही सुई बाहेर काढून ठेवा. सहावी लाईन आपण खालून वरती अशी करणार आहोत.
6 नंबर लाईनमध्ये खालचे जे 2 राऊंड होते ते पांढरे होते म्हणून मी इथे करून घेतलेले आहे. तिसरा राऊंड आपण करूयात. त्यासाठी मी एक पांढरा मोती घालून घेते आणि एक लाल मोती, एक पांढरा आणि एक लाल, आणि 3 मोत्यांमधनं सुई आपण वरच्या दिशेने बाहेर काढूयात. तुम्ही याकडे जास्त फोकस करा की मी कुठल्या स्टेपला कोणत्या कलरचे मोती घालते. बाकी तुम्हाला स्टेप तर व्यवस्थित समजलेली आहे की विण कशी आहे हे तुम्हाला व्यवस्थित समजलेलं आहे. आता पुढच्या स्टेपमध्ये एक लाल मोती घालायचा आहे आणि एक पांढरा मोती घालायचा आहे, एक लाल आणि एक पांढरा, आणि या 3 मोत्यातनं पुढच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता ह्याच्या पुढच्या स्टेपमध्ये एक पांढरा मोती घालायचा आहे आणि एक लाल, आणि 3 मोत्यातनं सुई पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. पुढच्या स्टेपमध्ये आपल्याला धाग्यात 2 पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत आणि 3 मोत्यातनं सुई बाहेर काढायची. पुढच्या स्टेपमध्ये धाग्यामध्ये एक पांढरा मोती घ्यायचा आणि एक लाल मोती घ्यायचा आहे आणि 3 मोत्यातनं सुई आपल्याला वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आता इथे 2 पांढरे मोती घालून 6 नंबरची लाईन इथे पूर्ण करून घ्यायची आहे. 7 नंबरची लाईन करताना सुद्धा पहिला जो आपला राऊंड असणार आहे तो पांढराच असणार आहे, तोही तुम्ही करून घ्या आणि आपण पुढची स्टेप बघूयात. 7व्या लाईनमध्ये दुसरा राऊंड करताना धाग्यामध्ये एक लाल मोती घ्यायचा आहे आणि एक पांढरा मोती घ्यायचा आहे आणि ह्या 2 मोत्यांमधनं सुई आपल्याला खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. पुढच्या स्टेपमध्ये एक पांढरा मोती घ्यायचा आहे आणि एक लाल मोती घ्यायचा आहे आणि एक लाल, अशा 3 मोत्यांना लाल पांढरा लाल अशा 3 मोत्यांमधनं सुई बाहेर काढायची आहे. पुढच्या स्टेपमध्ये एक पांढरा मोती घ्यायचा आहे आणि एक लाल मोती घ्यायचा आहे आणि 3 मोत्यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. आता धाग्यामध्ये 2 पांढरे मोती घ्यायचे आहेत आणि 3 मोत्यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. पुढच्या स्टेपमध्ये एक लाल, एक पांढरा आणि 3 मोत्यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढली. आता एक पांढरा, एक लाल आणि ह्या 3 मोत्यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढली. आता पुढच्या स्टेपसाठी इथे आपल्याला पांढरा राऊंड तयार करून घ्यायचा आहे आणि 8वी लाईन सुरू करताना इथे सुद्धा एक पांढरा राऊंड तयार करायचा आहे. आता आपण करून घेऊयात आणि मग बघूयात. आता इथे 8वी लाईन आपण सुरुवात केलेली आहे. पहिली स्टेप मी इथे पांढऱ्या रंगाचे पूर्ण केली आहे. दुसऱ्या स्टेपसाठी धाग्यामध्ये एक लाल मोती घ्यायचा आणि एक पांढरा मोती घ्यायचा आणि 3 मोत्यांमधून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता धाग्यामध्ये आपल्याला एक पांढरा मोती घ्यायचा आहे आणि एक लाल मोती घ्यायचा आहे, एक पांढरा एक लाल, आणि 3 मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. पुढच्या स्टेपमध्ये 2 लाल मोती घ्यायचे आहेत धाग्यामध्ये आणि 3 मोत्यांमधनं सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आता धाग्यामध्ये आपल्याला एक लाल मोती घ्यायचा आहे आणि एक पांढरा मोती घ्यायचा आहे आणि 3 मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता एक पांढरा मोती घ्यायचा आहे, एक लाल मोती घ्यायचा आहे आणि 3 मोत्यांमधनं सुई बाहेर काढायची. आता एक लाल मोती घ्यायचा, एक पांढरा मोती घ्यायचा आहे आणि 3 मोत्यांमधनं वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची. आता इथे शेवटच्या स्टेपला 2 पांढरे मोती घेऊन इथला राऊंड पूर्ण करून घ्यायचा आहे आणि 9व्या लाईनला सुरुवात करताना पहिला राऊंड हा पांढराच असणार आहे. आता 9 नंबरच्या लाईनमध्ये पहिला हा पांढरा करून घेतलेला आहे मी. दुसऱ्या राऊंडसाठी धाग्यामध्ये आपल्याला 2 लाल मोती घालायचे आहेत आणि या 2 आणि खालचा एक 3 अशा 3 मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. पुढच्या स्टेपसाठी 2 पांढरे मोती घालायचे आहेत आणि या 3 मोत्यांमधनं खालच्या बाजूने सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता पुढच्या स्टेपमध्ये कुठेच वेगळा रंग न घालता 2 पांढरे 2 पांढरे असं करत करत ही 9 नंबरची लाईन आपल्याला पूर्ण पांढऱ्या मोत्यांनी कंप्लीट करून घ्यायची आहे. आणि त्याचप्रमाणे आपली जी 10 नंबरची लाईन आपण खालून वरती सुरुवात करणार आहोत तीसुद्धा आपली कुठलाही वेगळा रंग न घेता फक्त पांढरे राऊंड्स आपल्याला पूर्ण करत जायचे आहे. त्यामुळे 9 नंबर आणि 10 नंबरची लाईन तुम्ही कंप्लीट करून घ्या. अशा प्रकारे इथे आपला ओम जो आहे तो पूर्ण झालेला आहे. मी 9 नंबरची लाईनही पूर्ण करून घेतलेली आहे, 10 नंबरची लाईनही पूर्ण करून घेतलेली आहे. तर इथे बघा, हे दोन वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये इथे आपण हा ओम बनवलेला आहे. तुम्हाला हव्या त्या कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही हा ओम बनवू शकतात. जर तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.